सद्गुरु रामदास सच्चिदानंद सद्गुरु नारायण बाबा सच्चिदानंद सद्गुरु रोहिदास बाबा सच्चिदानंद सद्गुरु नाना बाबा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण गावदेवी माते की जय, भारत माते की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बाबा महाराज की जय. महाराज की जय. महाराज की जय. महाराज कृष्ण भगवान.
हर हर
महादेव.
हेलको ढेलको सदानंदाचा
जय मल्हार. येळकोट.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो जी आद्या वेदपती प्राद्य, जय जय ससुरवेद आत्मरूपा, देवा तुझी गणेशु सकलात्मधी प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासू अवधान दोजी. मी आजचे प्रवचन ज्या ओल्या घेऊन स्टार्ट केले त्याच्याच अर्थाने स्टार्ट करतोय.
वा, छान.
आपण आता घेतला गुरु, गुरु हेच देव, गुरुच हे परब्रह्म सर्व आहे. ब्रह्मा विष्णू महेश प्रत्येकाचे, प्रत्येक म्हणजे प्रत्येक काय बोलू, एकच तो एक परब्रह्म आहे, तोच हा गुरु आहे. याला कारण आहे, हे पुढे मी सांगेन. पहिले मी सांगतो त्याच्या पुढच्या कडवी जी घेतली, जी ओम नमो जी आद्या, त्याचा अर्थ काय? तर ज्ञानेश्वर महाराज बोलतात या वेदांमध्ये, वेद म्हणजे काय, हे ज्ञानेश्वर झाले, ज्ञानेश्वरी झाली, श्रीमद भागवद्गीता, भागवद्गीताचे रूपच हे ज्ञानेश्वरी आहे. हेच वेद, हेच जे ह्याच्यात जे सांगितलं तेच सत्य. ह्याच्यात जे वर्णन केलं आहे, ज्या देवाचे वर्णन केलेलं आहे त्याला नमन करतो. दास निवृत्तीचा दास त्याचा शिष्य असे तुम्हाला नमन करत आहे. ज्ञानेश्वरांनी गुरूंना सर्वात मोठा मान दिलेला आहे. मी तेच जे त्यांनी ज्ञान दिले तेच मी इथे सांगत आहे. गुरु कोण? जो आत्माशी परमात्मा त्याचा मिलन करून देणारा, त्याचा अनुभव करून देणारा तो गुरु. फक्त सांगून देणारा नाही, अनुभव करून देतो.
प्रत्येकाला आजकाल समजत नाही की कोण गुरु आहेत कोण नाहीत. जो बोलतोय म्हणून गुरु आहे म्हणून बोलून टाकतात. आजकाल खूप देशात खूप चर्चा चालू आहे, मी हिंदू, मी सनातनी. सनातन म्हणजे काय यांना प्रत्येकाला समजत नाही. सनातन कोण? सनातनी म्हणजे धर्म जाणणारा आणि धर्माची रक्षण करणारा म्हणजे सनातनी. सनातनी म्हणजे संत. आता काय कांना विचार होतो धर्म म्हणजे काय, ज्यांना नसेल माहीत त्यांना सांगतो, ज्यांना माहीत आहे ते तर चांगलंच आहे. धर्म म्हणजे सत्य, सत्य म्हणजे देव. आणि ज्यांना हे सत्य माहीत आहे म्हणजेच आपले सद्गुरू, हे संत. हॅलो, सनातनी म्हणजे संत. संत हेच धर्मरक्षक आहे. प्रत्येकाला कळत नाही, त्यांना वाटतं हत्यार उचलले, पण अर्थ आहे त्या हत्यारांना उचलायला, विना असं नाही. जो सत्य धर्मरक्षक म्हणजे जो सत्याचं संरक्षण करतो. ज्ञान, ज्ञान म्हणजे सत्य, सत्य म्हणजे ज्ञान, ज्ञानाचं रक्षण करतो तोच धर्मरक्षक. आता हे धर्मरक्षक कोण या कालामध्ये, म्हणजेच आपले संत. या संतांवर विश्वास ठेवा. संतांवर विश्वास ठेवा का ठेवा? कारण की ते संत वाणी जो बोलतो ना, संतांची वाणी जी तीच देवाची वाणी आहे. देव जे सांगतात तेच संत सांगत असतो. तुम्हाला कळत नाही, पण तुम्हाला जर त्या कृष्णाचीच भाषा समजत असेल तर कोणाला जर डाऊट असेल की संत हे धर्मरक्षक आहेत का नाही, त्यासाठी देवाचीच तुम्हाला एक ओल सांगतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान धर्मस्य तदात्मान सृजामय. जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते आणि अधर्म वाढतो तेव्हा तेव्हा देव जन्म घेतो. धर्म म्हणजेच ज्ञान. ज्ञानाची रक्षण करण्यासाठी, ज्ञान वाटण्यासाठी जे येतात, जे धर्मरक्षण करायला येतात तेच संत आहेत. यावरनं तुम्ही जाणून घ्या.
कृष्ण आणि महाभारतात जो कृष्ण आहे तोच सद्गुरू, आणि जो अर्जुन आहे तो जो मोक्ष, म्हणजेच आपल्या भाषेत बोलतात नाम, नाम हेच मोक्ष. महाभारतात जो कृष्ण आहे तो सद्गुरू आहे, पण प्रत्येक जण अर्जुन बनत नाही, काही जण धृतराष्ट्र बनतात, पण त्यांनी अर्जुन बनलं पाहिजे ते त्यांना कळत नाही. जसं देवाने अर्जुनाला आणि संजयाने धृतराष्ट्राला, देव आणि संजय दोन्ही एकच आहेत हे पण समजून घ्या. संजयाच्या तोंडानेच देव बोलत असतो तरी त्याला कळत नाही. अर्जुनाला कळलं म्हणून त्याचं चांगलं झालं. आणि धृतराष्ट्र म्हणजे कोण, आजकालच्यांना आपले गुरु सांगत असतात, तोडून तोडून बोलतात, रडून रडून बोलतात की या धर्मात या, तुमची सुटका होईल, तुम्ही वाचाल, तुम्ही कोण आहात ते समजाल. तरी त्याला कळत नाही. जो कळला तो अर्जुन, इथे बसले ते अर्जुन, ज्यांना नाही कळला ते आंधले आंधले. धृतराष्ट्र ज्यांना त्याच्या मुलांचा मोह, त्याला त्याच्या मुलाचा मोह, आपल्याला इकडे या कालामधला कलिराजा जे देतो त्याचा मोह आहे. मी हे, मी ते, मला मांसच पाहिजे, मला मच्छीच पाहिजे, मला मटण खायचं, मला दारू पियायचे, हे त्याला दिसतं. तो आंधळा झालाय, आंधळा झाला नाही, तो आंधळा आहे. आंधल्यावरनं एक गोष्ट सांगतो. एक शहरात एक आंधळा असतो, त्या आंधळ्याला बाहेर जायचं असतो. तो एका माणसाला विचारतो, मी कसा बाहेर जाऊ? तो माणूस सांगतो, त्याच्या हितासाठी त्याला सांगतो की या शहराला पूर्ण गोलाकार भिंत आहे आणि त्याला एकच दरवाजा आहे, तू या भिंतींना हात लावून जा, तुला तो दरवाजा भेटेल. पण इथे पण ऐकून घ्या, जो आंधळा असतो त्याला इच्छा असते बाहेर जायची, त्यासाठी तो विचारतोय. तसंच माणूस पण, माणसाला जन्म यायच्या आधी प्राणी, जो प्राणी पशु असतो तो पण इच्छा करत असतो की मला या देहाची मुक्ती पाहिजे. तेव्हा सांगतं की देव सांगतो, मी पुढे सांगतो, पहिले गोष्ट सांगतो, <laughs> पहिले सिद्धांत देतो, नंतर दृष्टांत, नंतर सिद्धांत देतो.
मग तो हात लावून जातो भिंतीला, त्याच्या दरवाजाच्या इथं पोचतो तो, पण त्याचा एवढा म्हणजे त्याला त्या दरवाजे इथे पोचता पोचता त्याला आहे ना एक खाज सुटायला येते, खाज गचकरण लागतो, तो गचकरण त्रास देतो त्याला. तो गचकरण त्रास दिला की तो खाजवता खाजवता दरवाजाच्या पुढे निघून जातो आणि हात लावला की भिंत लागते, दरवाजा राहिला पाठी. आता याला काय कर, याला शेवटी फिरायला लागेल पूर्णच्या पूर्ण शहर, नंतर तो भेटेल त्याला रिटर्न दरवाजा भेटेल. पण तो शहर त्या दरवाजा इथं पोचता पोचता तो मलमूत्रामध्ये पडतो, त्याच्या पायांना काटे लागतात, कितीतरी उन्हाचा ताप लागतो त्याला, धूल पण त्याच्या डोळ्यात जाते, इतकं कितीतरी दुःख सहन करून येतो. वापस त्या दरवाजे येतो. जेव्हा जेव्हा त्या दरवाजाच्या इथे येतो तेव्हा तेव्हा तो गचकरण्याच्या पाठी लागून खाजवत जातो, खाजवत जातो, पण दरवाजा सोडतो नाही, असाच गोल फिरत राहतो. आता ह्याच्यामध्ये आंधळा बोललं तर कोण, आजकालचे मनुष्य, आणि ते पण कोण दुसरे कोण नाही, ज्यांना मोक्ष पाहिजे ते. ते दरवाजा म्हणजे काय, आपला मानवाचा जो जन्म आहे तोच हा दरवाजा आहे. या मानवाच्या ह्याच्यात, मानवाच्या जन्मामध्येच आपल्याला देवाची हे, देव काय आहे ते समजून येतं. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याच जीवाला कळत नाही. तर इकडे दरवाजाच्या इथे येऊन हे मांस मच्छी मटण दारू बिरू मला हे प्रिय आहे ते प्रिय आहे करत करत गचकरणाच्या पाठी लागून दरवाजा सोडून टाकतो. यो गचकरण आहे याला कळत नाही. जसं गचकरण खाजवल्यानंतर जर बरा वाटते त्या बरं वाटते त्याच्या पाठी लागून तो दरवाजा सोडून टाकतो. दरवाजा सोडला, मायोरूप जन्म वाया घालवला, तर वापस ते किडे मुंगे काय काय ते कुठले कुठले जन्म घ्यायला लागतात. तर कुत्रा, त्या कुत्र्याला अक्कल नाही, तो गु खातो तो स्वतःचा, तो कुत्र्याचा जन्म घेतो. जे माझ्या बाबांचं एक उदाहरण आहे, देवी देतात, जे संडासातले किडे आहेत ना किडे, त्यांना अक्कल नसते, पण त्याच घाणीमध्ये जन्म घेतात, त्याच घाणीत मरतात. त्यांना वापस ते झाला व गाढवाला पण किती फटके पडतात, पण तो कधी काय बोलत नाही, कारण की तो त्याचा जन्म, त्या जन्म त्याला अक्कल नसते की काय बोलावं, त्याला तोंडही नसतो, दुखतं ते कळतं पण त्याला बोलता नाही येत. असेच प्रकारचे किती किती जन्म घेतो, 84 लक्ष योनी, इतके जन्म घेऊन तो फिरत फिरत एकच दरवाजा आहे, एकच दरवाजा आहे, तिथे येऊन बुलून जातो गचकरणावाटी. तर इथे गचकरण गजकरणच्या वाटी लागले तुम्हाला गजकरण जर घालवायचं असेल तर कोणाची तुम्ही गजकरण घालवायचं कोणाकडे जाता? डॉक्टरकडे. आता अज्ञानरूपी हा गजकरण, त्याला ज्ञानरूपी सद्गुरू म्हणून असे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे गेल्यामुळेच तो सुटेल. नुसतं त्यांच्याकडे जाऊनच नाही होत, तुम्हाला स्वतःलाही लक्ष घालावं लागतं. स्वतःचा संकल्प केला तरच तुम्हाला तुमचा तो गजकरण सुटेल. नुसतं मला पाहिजे पाहिजे करून नाही भेटणार, तुम्हाला स्वतःला त्यासाठी काळजी घ्यावी लागेल. डॉक्टर जसे बोलतात तसा गुरु जसा बोलतो तसाच करावा लागेल, मगच तुम्हाला मोक्षरूप दरवाजा म्हणजेच देवाशी जीवाशी जीवानी शिवाशी भेट म्हणजे तोच मोक्षरूप दरवाजा तुम्हाला भेटेल. सद्गुरू सद्गुरू हेच देव आहे. ते किती काकुलतीने बोलत असतात, त्यांची किती इच्छा असते की देवा सोड रे तो सोड, हा गचकरण सोड, पण नाही, सहजासहजी सोडत नाही. सुटला तो अर्जुन, नाही सुटला तो धृतराष्ट्र. सद्गुरू पण कसे असतात बघा, सहजच नदी खूप फास्ट आहे या, ही 84 लक्ष योनीची नदी खूप फास्ट आहे. या नदीचा अभाव एवढा आहे, फक्त त्या अभावासाठी फक्त एकच तुम्हाला काम येतो, तो म्हणजे गुरु. गुरु पण कसा, गुरुचे पण लक्षण आहेत. गुरु पण कोणी गुरु करून नाही चालत. गुरु तुम्हाला असा पाहिजे ज्याला माहिती पण असेल आणि त्याला स्वतःला अनुभव पण असेल तो गुरु. फक्त माहिती आहे, फक्त ज्ञान देतोय तो गुरु नाही, तो अनुभव करून देतो तो गुरु. तो गुरु भेटला तरच आपल्याला नदी पार करता येईल, नाही तर तुम्हाला गुरु कसे भेटतील माहिती आहे का? जर तो गुरु नाही भेटला. एक जण एकाला डोला आहे पण अपंग आहे तसा, आणि दुसरा एकाला पाय आहेत, अंग चांगले आहे, शरीर चांगलं आहे पण डोले नाही. हे दोन्ही व्यक्ती आपल्याला नदी पार करून नाही देऊ शकत. तसे अर्ध ज्ञान म्हणजे ज्ञान असून अनुभव नसलेला किंवा अनुभव असून ज्ञान नसलेला व्यक्ती करून देऊ शकत नाही.
सद्गुरूंना तुम्ही शरण जावा. सद्गुरू हे जे मी सांगितले हे दोन म्हणजे कोणते? वेद वेदार्थ जाणणारा म्हणजे ज्ञान जाणणारा आणि ब्रह्मनिष्ठ. ब्रह्मनिष्ठ म्हणजे स्वतःला आणि जगाला जाणणारा. हे दोन गोष्टी ते गुरुचे दोन मोठे लक्षण आहे. आणि एक सद्गुरू भेटतील कुठे? बाहेर या जगाच्या बाहेर आपल्याला सहजासहजी भेटत नाही कुठे. प्रत्येकजण सच्चा गुरु आहे असं काय नाही, बाहेर भेटत नाही सहजासहजी. पण आपल्या यो वारकरी पंथ आहे इथे आपल्याला सहजच भेटून जातो. तर त्याचा तुम्ही जरा विचार करा, चांगला विचार केला तर माझ्या सद्गुरूंचे शब्द आहे, विचार करा, चांगला विचार करा, अशा सद्गुरूंना भेटा, तुमच्याकडून काही घेत नाही, पूर्ण काही म्हणजे किती काकुलती असते त्यांच्याकडे, काही घेत नाही, पण त्यांना तुमचा सर्वस्व तो त्याचा करून घेतो. त्याचा हित मेन तुमचा आहे, त्यासाठी तो तुमच्या इथे येऊन बोलतो. त्यासाठी लाईन आहे ना, येतो हिताचा कलवला, जीव तिथे तिथे जीव तुटे तिलमिला तिलतिला.
तिलतिला.
माफ करा, चुकून माझा फर्स्ट टाइम आहे म्हणून मी माझे शब्द चुकतील, पण मग त्या शब्दांच्या पाठी असलेला अर्थ नाही चुकणार. त्या गुरुला किती हिताचे, किती हित बघतो तो सर्वांचे, त्या हितासाठी आलेला असतो. तसेच आपल्यासाठी कोण आले इथे विचार करा. माझ्यासाठी तरी सांगतो, नाना महाराज यांचा मला प्रबोध आहे. आणि दुसरे म्हणजे मेन व्यक्तिमत्व बोललं तर श्रीपाद बाबा, ज्यांच्यामुळे आज या दिव्या गावामध्ये चालणारी ही एकादशी आहे. हे असे दोन मोठे व्यक्तिमत्व, महात्मा, महान आत्मा आले म्हणूनच तर जी इकडचे जे बसले त्यांचे जीव सुटलेले आहेत, जीवाचा विषय सुटलेला आहे त्यांच्याकडून. त्यांचे खूप कल ज्यांना बघायला नाही भेटले, ज्यांना बघायला भेटले त्यांची गोष्ट चांगली गोष्ट आहे, पण आमच्यासारख्यांना ज्यांना बघायला नाही भेटले ते फक्त यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये बघू शकतात. पण त्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये पण ज्यांचा जो बोलण्याचा, त्यांचा जो भाव आहे, स्वभाव आहे, बोलण्याची पद्धत आहे, त्याच्यातच दिसून येतो किती प्रेम आहे त्या जीव, ज्या जे अन्याय बोलतो, अज्ञानी आहेत त्यांच्यासाठी किती प्रेम आहे, किती हिताच्या त्यांच्यासाठी बोलत असतात.
की या या चांगला विचार करा, चांगला विचार करा आणि या. त्यांच्या प्रत्येक ओलीपाठी, प्रत्येक वाक्यापाठी एकच वाक्य, एकच लाईन असते, चांगला विचार केला तर. चांगला विचार केला म्हणजे मोक्षप्राप्तीचा विचार करा तुम्ही. 84 लक्ष होणे सोपी नाही. ह्याच्यात पण ज्यांनी अजून माल घातलेली नाही किंवा ज्यांना अजून नीट कळाला नाही त्यांच्यासाठी माझं म्हणणं आहे की इकडे या, एकादशीला या. प्रत्येक 15 दिवसांनी येणारी एकादशी आहे, तिकडे ब्रह्मज्ञान सांगितला जातो, फुकटचं ब्रह्मज्ञान. काही लोक तेच ब्रह्मज्ञान सांगायला पैसे घेतात, तिथं आपण फुकटचं ब्रह्मज्ञान भेटलं जातो. तो ब्रह्मज्ञान जाणून घ्या, नीट जाणून घ्या. नीट जाणून घेतला तेव्हा तुम्हाला तुमचं स्पष्ट झालंय तेव्हा आमच्या सद्गुरूंना भेट द्या. आमच्या इथे आमच्या म्हणतात खूप सारे सद्गुरू आहेत, नारायण बाबा आहेत, दलवे बाबा आहेत, शरद बाबा आहेत, खूप सारे आहेत. हा, आणि सर्वात जुने सत्यवान बाबा, त्यांच्यामुळे ते दिव्यामध्ये आलीच नसती, तेच होते सर्वात पहिले मालकरी तुकाराम बाबा. माफ करा, प्रत्येकाचे नाव घ्यायला विसरून जातो. अर्थ जाणून घ्या. फक्त माझा म्हणण्याचा अर्थ एवढाच आहे की गुरु इथे ऑलरेडी आहेत, तुम्ही इकडे बसा, काय बोलता ते ऐका, ज्ञान काय ते भेटते ते नीट घ्या, समजून घ्या. जेव्हा तुमच्या मनाला बुद्धीला कळेल तेव्हा सद्गुरूला म्हणजे गुरु म्हणजे आपले हे जे आहेत ते त्यांना भेटा आणि त्यांच्याकडून अनुभव करून घ्या. त्यांना अनुभव आहे म्हणून ते सद्गुरू आहे आणि त्यांना वेद वेदार्थांचं ज्ञान पण आहे. हे दोन्ही गुण आहेत. मग हे दोन्ही गुण असल्यामुळे त्यांच्याकडून तुम्हाला सहज अनुभव भेटू शकतो. इकडे या, जाणून घ्या आणि अनुभव करा. आणि इथं हा अजून एक माझी विनंती आहे. ही विनंती होती, ही जी बोललो ती ज्यांना ज्ञान कळलं नाही त्यांच्यासाठी आहे. पण दुसरी विनंती म्हणजे आमच्या सद्गुरू गुरु गुरु यांच्याशी आहे. नाना महाराजांची, नाना बोलता, नाना महाराज श्रीपाद बाबा एकच झाले, पण श्रीपाद बाबाचा दुसरा पण वाक्य एक फिक्स आहे, तो म्हणजे कोणता? रीतीनुसार कलवता येले पाहिजे.
आजकाल कलयुग चालू आहे, प्रत्येकाला शब्द कळत नाही. तुमच्याकडून जेवढे सोप्पा होईल तेवढे सोपे करून प्रत्येक जेवढी होईल तुम्हाला तोडून तोडून सांगता येईल तेवढे स्पष्ट करून तुम्ही त्यांना सांगावे. कारण की स्वतः श्रीपाद बाबा बोलतात, त्यांची दोघांसाठी विनंती आहे, अज्ञानासाठी पण आणि जो गुरु आहे त्याच्यासाठी पण आहे. अज्ञानासाठी काय विचार आहे, चांगला विचार करा आणि या, चांगला विचार केला तर. आणि गुरूंसाठी आहे की रीतीनुसार, नीट रीतीनुसार त्यांना सांगा. हा, हीच माझी विनंती आहे. नाही,
10 मिनिटं, 10 मिनिटं आहेत, 10 मिनिटं आहेत,
अजून 5-10 मिनिटं ठीक आहे, चला 5-10 मिनिटं जेवढा होईल तेवढा थोडाफार बोलून टाकतो.
10 मिनिटं आहेत.
छोट्या तोंडी मोठा घास. आता हे ज्ञान सद्गुरूंचे म्हणजे त्यांचेच शब्द आहेत, तेच मी सांगत आहे. आता तू हे शरीर नाही आहे हे प्रत्येकाला कळत नाही, तर ते कळायला आता कसं सांगू तुम्हाला, कोणता दृष्टांत सांगू? नाही तो मला माहित नाही, प्रत्येक जेवढा माहिती आहे तेवढा. आता कसं सांगू? हां, एक तुम्ही देव आहात याचा तुम्हाला एका गोष्टीवरनं एक गोष्ट सांगतो त्यावरनं. एक ब्राह्मण असतो, त्यांनी पिलेले असते ते काय भेटतं तर हा भांग, त्यांनी पिलेली असते भांग. तो भांग पिऊन काही बोलतो, मी क्षत्रिय आहे, मी शूद्र आहे, मी वैश्य आहे, मी यो आहे, मी तो आहे, असा काही बोलतो. पण याच्या बोलण्याने तो ब्राह्मण आहे हे सत्य चुकणार आहे का? नाही. तो ब्राह्मण आहे हे सत्य आहे, पण तो भांग पिलेल्यामुळे त्याला कळत नाही की तो स्वतः ब्राह्मण आहे. त्याला एक तसंच त्या अवस्थेत फिरता फिरता त्याला भेटतात त्याचा हिताचा मित्र, त्याचा हित जाणणारा मित्र. तो त्याला सांगतो आणि सांगतच नाही, त्याची जी भांग चढलेली असते ती उतरवण्यासाठी तूप किंवा दही, तूप बोला, तूप हा त्याला पियायला देतो. मग त्याचा सर्व ते पिल्यानंतर त्याचे सर्व भ्रम निघून जातो की मी हे आहे ते, त्याला तवा जाणीव येते की मी ब्राह्मण आहे. पण तसंच माणसाचं पण आहे. तसंच माणसाचं म्हणजे स्वतःला विसरून जातो. हे नाही समजून घेत की स्वतः किती मोठा आहेस, किती आहे, काय आहे, ते त्याला समजून नाही येत. हे कलयुगाच्या भांगमध्ये विसरून जातो. कलयुगाच्या भांगामध्ये तो हा शरीर पकडून राहतो. इथे आपल्याला शरीर पकडून राहायचं नाहीये. त्यासाठी हिताचा तो मित्र आहे गोष्टीमध्ये, तोच म्हणजे सद्गुरू. तोच नामरूपी तूप आपल्याला देतो. त्या दिल्यानंतरही आपल्याला समजतं की नाही, आपण कोण आहोत, आपण स्वतः देव आहोत, एवढी त्याची ती तेव्हा त्याला समजते. तर असेच कोण आले आपल्या जीवनामध्ये? सद्गुरू नाना महाराज, श्रीपाद बाबा, रामदास बाबा, रोहिदास बाबा, नारायण बाबा, सर्व सर्व जेवढेही संत आहेत ते प्रत्येक संत आल्यात अज्ञान घालवायला, अज्ञान घालवण्यासाठी, धर्मासाठी, धर्मरक्षक. जेव्हा ते येतात तर ते तुम्हाला तूप भरवण्यासाठी येतात, तुमचा भांग उतरवण्यासाठी येतात, हे समजून घ्या. बस एवढीच माझी इच्छा आहे. बस. आता दिली झालेली सेवा, ह्याच्यात जेही शब्द आहेत, जेही चांगली गोष्ट आहे, हे माझे सद्गुरूचे. आणि जे काही चुकलं असेल तर हे देवाचे, देवा जे काही चुकलं असेल तर मला माफ करा. कुठली? ओम नमोजी आद्या वेदपती प्राद्या जय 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 ससुरवेद्या आत्मरूपा देव तुझी गणेशु सकलार्मतीस प्रकाशो म्हणे निवृत्ती दासू अवधान दोजी.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम.
माऊली ज्ञान.